आमचं एवढंच म्हणणं आहे की डावरे सर आमच्यासाठी कोणत्या पण ह्याच्यासाठी धावून येतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की डावरे सर आमच्या विभागात निवडून यावा आणि आमच्याकरता जे काय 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 जरी असलं, गटाराची समस्या या चेंबूरची या पाण्याची या लाईटीची, ह्याच्याकरता तेच करतात. बाकी काय दुसऱ्या एरियातले कोण आमच्यासाठी धावून येत नाही आहे. आमच्या एरियातलेच आम्हाला निवडून आले पाहिजे, हेच आमची हे इच्छा आहे. आम्ही डावरे सरांनाच मत करणार, कारण की आमची इच्छा आहे ते आमच्या निवडूनच आले पाहिजे आणि आम्ही त्यांना साथ देणार आणि तेच निवडून आले पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
62-63 वय माझं चालू आहे. जसा बाळा लहान होता तसं मी त्याला बघते आहे इथे. काय तर माझं एवढंच म्हणणं आहे, कितीक आले कितीक गेले, आमच्या एरियामध्ये कधी कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. काय गटारीची समस्या आहे आमची, इथे संडासचे चेंबूर भरतात आहेत, रस्त्याने पाणी वाहत आहे, गटारीतल्या आळ्या घरामध्ये जातात आहेत, कुणी कुणी लक्ष दिलेलं नाही आहे. झाडूवाले सुद्धा येतात, तर आमच्या साईडला इकडे कुणी झाडू मारायला येत नाही आहे. काय तर माझं एवढंच म्हणणं नाही आहे की आम्ही आमच्या डावरे सरांनाच निवडून देणार आहे.
डावरे सरांना कुठलंही पद नसताना त्यांनी आमच्या विभागात भरपूर कामं केलेले आहेत. आमच्या एका हाकेला धावून येतात, आमच्या सुखात येतात, दुःखात येतात, सगळ्यात येतात. त्याच्यामुळं आम्ही पाठिंबा डावरे सरांनाच देणार आणि निवडून आणणार.
नमस्कार, मी प्रकाश निवृत्ती डावरे, डावरे सर या नावाने ओळखला जातो आहे. पण गेले 40 वर्षापासून आपण जसं बोललात, मी 40 वर्षापासून एक शिवसैनिक म्हणून कार्यरत आहे आणि माझी भावना नेहमीच आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संग होती आणि आदरणीय शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासमोरच मी लहानाचा मोठा झालो. आणि आज 40 वर्ष होत असताना त्यावेळेस आम्हाला आनंदाने आम्ही सगळे राहत होतो. पण 3 वेळा पक्षासाठी मी माघार घेतली. 3 वेळा माघार घेत असताना पक्षाने मला प्रत्येक वेळी सांगितलं की ह्या उमेदवाराची आपल्याला गरज आहे. मग त्यावेळेस मी प्रत्येक वेळी माघार घेऊन आनंदाने परत कामाला लागायचो. पण चौथ्यांदा जेव्हा काही कारण नसतानाही जेव्हा पक्षश्रेष्ठींनी सगळ्यांनी डावल्याचा प्रयत्न केला, ते कुठेतरी मनाला आणि कुटुंबाला ते हे झालं आणि त्यामुळे हा काय रागाच्या भरात नव्हे किंवा काही नाही, पण एक सच्चा बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून मी आज ह्या लढा देण्यासाठी, कारण हा हक्काचा आहे. कारण गेले 40 वर्ष या वार्डाची सेवा करत असताना तन मन धन सर्व अर्पून, म्हणजे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, हे सर्व एक दिलाने इथे काम करतात. ह्या विभागामध्ये कुठला झेंडा लागला नव्हता, हे पहिलंच वर्ष आहे की अनेक झेंडे इथे लागले. भगवा कधी आम्ही खाली पडून दिला नाही आणि ह्या पुढेही पडून देणार नाही, हे जी मी वचन देतो. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था असते, ही स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची असते आणि त्या कार्यकर्त्यांनी केलेल्या त्यागावरच ती निवडली जाते. परंतु इथे एवढ्या वर्षाची मेहनत सगळे आपण शिवसैनिक आणि सर्व समाजातील सगळे घटक घेऊन आम्ही कार्य करत असतो आणि अचानकपणे आपल्याला सांगितलं जातं आणि बाहेरचा म्हणजे या प्रभागातलाच व्यक्ती आहे, पण तो 15 वर्षे ते इथे कधी आला नाही आणि अशा व्यक्तीला जेव्हा तिकीट दिलं जातं न विचारता, कोणाला काही सांगितलं न जाता आणि डायरेक्ट त्या व्यक्तीला इथे घोषित केलं जातं, हे मनाला वेदनादायक हा विषय होता. त्यामुळं मला ते वेदना सहन झाल्या नाही आणि म्हणूनच मी आज हा निर्णय घेतला.